मंडळी, किरण माने हे बिग बॉसच्या चौथ्या पर्वामध्ये झळकले होते. चौथं पर्व किरण मानेने गाजवलं होतं. आता या पाचव्या सीझनबद्दल किरण माने सोशल मीडियावर आपलं मत व्यक्त करत आहेत. या पाचव्या सीझनमध्ये सेलिब्रिटींसोबत सामान्य घरातले सोशल मीडिया स्टारही सहभागी झाले आहेत. Social media star Suraj Chavan, Dhananjay Pawar आणि छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दराडेची त्यांच्यासाठी किरण माने यांनी सोशल मीडिया पोस्ट शेअर करत त्यांना पाठिंबा दर्शवला होता. सूरज चव्हाण, घनश्याम दराडे तसंच डीपी म्हणजे धनंजय पवार हे तिघे मातीतले स्पर्धक आहेत. त्यांना सपोर्ट करत किरण माने यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. यावर अनेकांनी कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर ही देखील मातीतली स्पर्धक आहे, ती देखील कोकणी भाषेत व्हिडिओ बनवते, तर तिला सपोर्ट का करत नाही असा प्रश्न एकाने विचारला. यावर आता किरण माने यांनी उत्तर दिलं आहे. तर किरण माने यांच्या पोस्टवर एका युजरने लिहिलं होतं, छान पोस्ट, मातीतले स्पर्धक म्हटलं तर अंकिता कोकण हार्टेड गर्लसुद्धा आहे, खेळत आहे ती, खूप छान खेळते, मी तिला देखील सपोर्ट करतोय. तर या युजरच्या कमेंट्सवर उत्तर देत किरण माने लिहितायत, मला अजूनही ती मातीतली वाटत नाही, पुढे वाटली तर मोठ्या मनाने मी कबूल करेन, पण ती पूर्ण शहरी आहे. मातीतली मुलगी किंवा मुलगा भांडी घासायला ड्रामा नसतो आणि ती अतिशय साधी गोष्ट आहे. मालवणी किंवा सातारी बोलणं म्हणजे कोण मातीतलं होत नसतं, असणं वेगळं असतं, असं किरण माने यांनी म्हटलं आहे. अनेकांनी या उत्तराला लाईक्स करत सहमती दर्शवली आहे. दरम्यान अंकिता वालावलकर ही सोशल मीडिया स्टार असून ती मालवणी भाषेत व्हिडिओ बनवते आणि हे व्हिडिओ नेहमी चर्चेत असतात. अनेकदा याबाबत तिच्यावर टीकाही होताना दिसते. दरम्यान अंकिताच्या बिग बॉसच्या परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर ती खेळताना कमी आणि रडतानाच जास्त दिसते. तर किरण मानेंच्या या पोस्टवर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.